ही आहे राजगडची thousand R T R H P W, म्हणजे thousand regular H P W model, high pressure वॉशरचं छोटं मॉडेल, जे डोमेस्टिक पर्पजसाठी यूज केलं जातं. या मशीन सोबत तुम्हाला येते शॉर्ट गन येते एक छोटी, एक ड एक डमीची फोम बॉटल येते. ह्याचे ॲक्सेसरीज किट येतात जे जोडले जातात. एक्सटेन्शन रॉड, आठ मीटरचा होज पाईप आणि दीड मीटरचा सक्शन पाईप. ह्या पूर्ण सेट तुम्हाला मशीन सोबत येतो. ही मशीन दिसायला जशी छोटी आहे तशी जोडण्यासाठी देखील सोपी आहे. सिंगल फेज इलेक्ट्रिक सप्लायवरती मशीन तुम्ही आरामात घर घरी देखील जोडू शकता. मशीन सोबत या काही ॲक्सेसरीज येतात ज्या जोडायच्या कशा त्या पण मी तुम्हाला दाखवून देते, कारण त्या जोडणं देखील अगदी सोपं आहे. हे जे व्हाईट फिल्टर आहे ते मशीनच्या त्या खालच्या बाजूला इथे बसतं, इनलेट म्हण-, म्हणू शकतो आपण त्याला. हे आहे इनलेट कनेक्टर. आता हे इनलेटच्या पाईपला जोडायचं कसं ते मी तुम्हाला दाखवते. हे मशीन जोडल्यानंतर इनलेटचं कनेक्शन इथं जॉईन केलं जातं. हे बकेट फिल्टर आहे जे पाण्याच्या आतमध्ये जातं. हे तुम्हाला याच्याला जोडल्यानंतर ही एक क्लिप मिळते, ज्या क्लिपने तुम्ही इथे फिक्स करू शकता. हे आहे बकेट फिल्टर जे पाण्याच्या आतमध्ये जातं. आता हे जोडायचं कसं ते मी सांगते. त्यासोबत तुम्हाला ही छोटी क्लिप देखील येते, जी तुम्हाला पाईपला अशी हे करून इथे करून बसवल्यानंतर जेणेकरून पाईप ह्या निसटत नाही बकेट फिल्टर पासून. हा आठ मीटरचा होस पाईप आहे जो मशीन सोबत तुम्हाला इनबॉक्स मध्ये येतो. तो कसा जोडायचा मशीनला ते मी तुम्हाला दाखवते. इकडे इनलेटचा पाईप जोडल्यानंतर इकडे दुसरा येतो, तिथे तुम्हाला हा पाईप जोडायचा असतो आणि हे फिरवून इथे हा पाईप फिक्स केला जातो. तसंच होस पाईपची दुसरी बाजू ही गनला कनेक्ट करायची असते. हा एक्सटेन्शन रॉड कसा जोडायचा तोही देखील मी दाखवते. त्याच्या पुढचं जे नोझल आहे ते फिरवून निघतं. फिल्टर आहे हा पाईप तुम्ही कुठल्याही भरलेल्या बादलीमध्ये किंवा पाण्याच्या टाकीमध्ये तुम्ही असा टाकू शकता.
मशीनबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती आजच संपर्क साधा. व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. Thank you.